वाळू माफियाला थांबवण्याचा प्रयत्न, तहसीलदारांवर शिवीगाळ व धमकी. महाराष्ट्रातील संग्रामपूर तालुक्यातील अवैध वाळू वाहतूक थांबवण्यासाठी तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वातील महसूल पथकाने नदीपात्रात धाव घेतली. त्यांना एक ट्रॅक्टर पळून जाण्यात यशस्वी झाला, पण त्या ठिकाणी तीन इसम संशयास्पद वाळूच्या ढिगाऱ्या आढळून आल्या. त्यापैकी दोघांची नावे सागर उमाळे व नामदेव थारकर हे पहुरपूर्णा येथील निवासी असल्याचे सांगितले, तर तिसऱ्याने नाव लपवले. या घटनेत सागर उमाळे याने अश्लील शिवीगाळ करून नदी काय तुमच्या बापाची आहे का असे सांगितले, तर नामदेव थारकर याने दम असेल तर 10 मिनिट येथेच थांबा, तुम्हाला विना नंबरच्या वाहनांनी चिरडतो असे खोटे विनयभंगाचे आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करतो अशी धमकी दिली. त्यानंतर ते दोघेही दोन चाकी गाडीवर निघून गेले. या प्रकरणी तामगाव पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता 2023नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.